भाजपचे विद्यमान आमदार आणि माजी सहकार मंत्री सुभाष देशमुखांना मोठा राजकीय धक्का बसलाय. ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरच सुभाष देशमुख यांच्या गटात मोठी बंडाळी झाली आहे. आमदार सुभाष देशमुख यांच्या गटाच्या सहा नगरसेवकांनी दक्षिण सोलापूरचे इच्छुक उमेदवार सोमनाथ वैद्य यांना लेखी पाठिंबा दिलेला आहे. भाजपचे विद्यमान आमदार आणि माजी सहकार मंत्री सुभाष देशमुखांना हा मोठा राजकीय धक्का बसलेला आहे. ऐन विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरच सुभाष देशमुख यांच्या गटात मोठी बंडाळी झाली आहे, त्यामुळे त्यांना धक्का बसलेला आहे. आमदार सुभाष देशमुख गटाच्या सहा नगरसेवकांनी दक्षिण सोलापूरचे इच्छुक उमेदवार सोमनाथ वैद्य यांना लेखी पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात सध्या जोरदार चर्चा रंगलेली आहे. या संदर्भात अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी सौरभ वाघमारे आपल्यासोबत आहेत. सौरभ, भाजपचे विद्यमान आमदार आणि माजी मंत्री सुभाष देशमुखांना मोठा राजकीय धक्का बसलेला आहे. सहा नगरसेवकांनी जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांना पाठिंबा दिलेला आहे, लेखी पाठिंबा दिल्याचं समजतंय. नेमकं काय घडलेलं आहे की सुभाष देशमुखांच्या नगरसेवकांनी दुसऱ्याला पाठिंबा दिलेला आहे?
किरण, सांगायचं झालं तर सध्याचे जे आहे की दोन टर्म जे दक्षिण सोलापूर येथून सुभाष देशमुख हे आमदार होते, परंतु यावेळेस भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी असेल किंवा नगरसेवकांनी असेल ती बंडखोरी केल्याचं चित्र समोर येत आहे आणि त्यांनी जो लेखी पाठिंबा दिलेला आहे ते म्हणजे यावेळेस इच्छुक अपेक्ष अपक्ष उमेदवार सोमनाथ वैद्य यांना लेखी पाठिंबा दिलेला आहे. किरण, आपल्यासोबत स्वतः सोमनाथ वैद्य सर आहेत, काय सांगाल नेमका कशा पद्धतीचा पाठिंबा दिलेला आहे तुम्हाला?
दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून मी भाजपकडे कालच शहराध्यक्षांकडे भाजपाच्या तिकीट मागितलेलं आहे. इच्छुक उमेदवार म्हणून मी माझा अर्ज केला आहे. माझ्यासोबत दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील बारापैकी सध्या जे नगरसेवक होते त्या बारापैकी साधारणपणे मला दहा लोकांनी पा नगरसेवकांनी पाठिंबा दिलेला आहे. त्याच्यातील मला साधारणपणे सहा नगरसेवकांनी मला लेखी पत्र दिलेले आहे. तसेच तीन चार नगरसेवकाचे मला पत्र आता मिळालेले आहे, परंतु ते काही टेक्निकल गोष्टीमुळे ते पत्र मी सादर करू शकलो नाही. तसेच दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील दहा ते पंधरा सरपंचांनी मला लेखी पत्र दिलेलं आहे. ते त्यांनी फक्त एवढंच सांगितलं होतं की त्याचं मीडियामध्ये प्रकाशन करू नका, आमच्या नेत्यांना आपण दाखवू शकता. त्यामुळे मी ती पत्र प्रका मीडिया समोर प्रकाशित करू शकत नाही.
किरण.
नक्कीच सौरभ, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. निवडणुकीच्या तोंडावर सोलापुरात भाजपमध्ये बंड झालेल्या आमदार सुभाष देशमुखांना मोठा राजकीय धक्का बसलेला आहे. देशमुखांच्या सहा नगरसेवकांनी सोमनाथ वैद्य यांना पाठिंबा दर्शवलेला आहे. सोमनाथ वैद्य यांना या नगरसेवकांनी लेखी पाठिंबा दर्शवलेला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात सध्या खळबळ माजलेली आहे.